मी स्वतः उपोषण करणार आहे, माझ्याबरोबर युगी युगी पण उपोषण करणार आहे. आम्ही दोघं कंटिन्यू उपोषण, बबलू शेख माझ्याबरोबर, आम्ही चार पाच जण इथं रेग्युलर आम्ही उपोषण करणार आहे. उद्या दहा वाजल्यापासून उद्या दहा वाजल्यापासून प्रत्येक स्थानिक police station, M I D C police स्टेशनला आपल्या त्या भागातल्या आपल्या कार्यकर्त्यांनी M I D C police स्टेशनला उपोषण करायचं. नगर तालुका पोलीस स्टेशनला, कोतवाली असू किंवा आपल्या शेवगाव पोलीस स्टेशनला, पाथर्डी पोलीस स्टेशनला, श्रीगोंदा पोलीस स्टेशनला, पारनेर असू, नेवासा असू, प्रत्येक आपल्या कर्जत, जामखेड, संगमनेर, अकोला या भागातल्या कार्यकर्त्यांना सूचना द्या. आता आपण त्या पद्धतीचं पत्र देऊन टाकू. उद्या दहा वाजल्यापासून आपल्या प्रत्येक स्थानिक पोलीस स्टेशनच्या हद्दीत आपलं उपोषण केलं पाहिजे, कारण आता थांबायचं नाही. म्हणजे खाकी वर्दीचा धाक दाखवून जर कुणी ओपनली दिवसा ढवळ्या जर कोण दरोडे खो दरोडे घालीत असेल तर त्याला शासन शिकवायची तयारी आपण ठेवली पाहिजे. हा, उद्यापासून करायचं. अगोदर ही खाकी वर्दी तुम्ही आम, आमचं संरक्षण करण्यासाठी आहे ना, हा, तर दरोडे घालण्यासाठी का? राजरोसपणे तालुक जिल्ह्यामध्ये अवैध धंद्याने सुळसुळाट केलाय. गुटख्याचे धंदे असू, मटके असू, त्या ठिकाणी दारूचे धंदे असू, पर शेअर मार्केटचा असू, चंदन चोरी, चंदनचे चोरी असू, तुमच्या सुपारीचे असू, असे वेगवेगळे पेट्रोल असू, डिझेल असू, कुठला धंदा नाही का ते यांच्या धंदा आशीर्वादाने चालत नाही. आणि प्रत्येक धंद्याला या गुन्हे अन्वेषण शाखेच्या काही कर्मचाऱ्यांची पार्टनरशिप आहे. ही कोणाच्या आधी अधिकारातून चालती? हा, नगर शहरामध्ये असे काही जुगार अड्डे, तर त्या जुगार अड्ड्याला अड्ड्यावर एलसीबीच्या काही कर्मचाऱ्यांची पार्टनरशिप आहे. त्यामुळे आपल्याला आता हे थांबायचं नाही, आपल्याला रिझल्ट मिळाला पाहिजे सगळ्यात महत्वाचं. आणि जिल्ह्यातले अवैध धंदे बंद झाले पाहिजे, तरच आपली आया बहिणी सु-, सुखी राहतील. हे आपल्याला हा, हा ठोस भूमिका आपल्याला घ्यायची. वाळू तस्करी दिवसा ढवळ्या वाळू तस्करी चालती. राहत्यामध्ये आमचा तरुण कार्यकर्ता एक त्या ठिकाणी ऍक्सिडेंट मध्ये गेला, ती सुद्धा या पोलीस कर्मचाऱ्यांनी गाडी बदलायचं काम केलं. आमची गायकवाड नावाची पोरगी तिच्या नवऱ्याला मारहाण करून अडीच तीन लाख रुपयाचं सोनं करून घेतलं. आमच्या अनेक सोनार इथे या ठिकाणी उपस्थित आहे. आमच्या शेवगावच्या एक चांगल्या कुटुंबातला लोहार आहे ना, मोदक म्हणून एका व्यावसायिकाला मारहाण केली, साडेसात लाख रुपये त्याच्याकडून काढून घेतले. ही कोणची पद्धत? त्यामुळे आपल्याला आता या आंदोलनाची दिशा आपल्याला शांततेच्या मार्गाने करायची. आपण ज्यावेळेस उपोषण करतो त्यावेळेस आपल्याला रस्ता रोको करायचा नाही, कारण यांना हे वाट पाहून आपण रस्ता रोको कधी करू, रस्ता रोको कधी करू कधी आपण. त्यामुळे आपल्या प्रत्येक आंदोलनाच्या ठिकाणी एक लक्षात ठेवायचं की त्या ठिकाणी आपलं कंटिन्युटी, त्या ठिकाणी रेकॉर्डिंग आणि शूटिंग चालू ठेवायचं.
कंटिन्युटी रेकॉर्डिंग आणि शूटिंग चालू ठेवायचं. अनेक या पोलिसांच्या विरोधात बोललेल्या माणसांवर गुन्हे सुद्धा दाखल केले आणि तीनशे सात सारखे गुन्हे दाखल करून आत टाकले. या ठिकाणचा एक पत्रकारांनी फक्त आवाज उठवला म्हणून तीनशे सात मध्ये आत टाकलं. असे प्रकार होऊ शकतात ही आपल्याला सर्वांना खबरदारी घेणं आवश्यक आहे. त्यामुळे उद्याच्या नियोजनाच्या बाबतीत ज्या ज्या ठिकाणी आंदोलन चालू राहील त्या ठिकाणी आपला कंटिन्युटी रेकॉर्डिंग आणि शूटिंग त्या ठिकाणी चालू ठेवायची सर्वांना त्या ठिकाणी ही सूचना त्या ठिकाणी करतो. यानंतर
सासऱ्याचं पेन्शनवर जगतोय, पण ते सासरे पण आता सिरियस झालेले. आता आम्ही कसं जगायचं? आमचे लेकरं कसे वाचवायचे, कसे पोचवायचे? आता आम्ही पाहतो तुम्ही आमची परिस्थिती काय. लहान लहान लेकर आहे माझ्या घरात. कायचे पैसे आले आमचे खूप. यांनी आम्हाला पूर्ण बरोबर.
माझ्या लेकराला मला सोडून यावं लागलं. इतकी हॅरेसमेंट केली त्यांनी माझ्या मिस्टरांची. माझ्या मिस्टरांचा इतका दोष बी नव्हता. माझ्या आजी सासरे येते, माझ्या यांच्या पेन्शनवर आम्ही जगतोय आणि आता ते सुद्धा जागेवर पडले. आम्हाला दुकान सुद्धा उघडता नाही आले तीन वर्षापासून. उद- काहीच आमचं उदरनिर्वाहाला काहीच नाही राहिलं. यांनी इतकं आम्हाला धुवून काढला की बस.
एक गीत गाणार आहे, हिंदी का मराठी? कविता तर काय, आता कविता ऐकून तर फार आमचं हे झालं, गाणं झालं पाहिजे. उठा उठा उद्धव साहेब, या या. शेर शायरी म्हणा ना.
हॅलो हॅलो, मला गाणं गाता येत असतं तर गाणं गायलं असतं. लोकसभेला तुम्ही nileshlanke साहेबांचा जो ऑडिओ आहे त्या ऑडिओला आवाज ऐकला असेल ना? हा, तर तो सगळ्या जिल्ह्यात गेला आपला आवाज. जिथं आपल्याला आवाज दाखवायचा त्याच ठिकाणी दाखवायचा, बरोबर आहे की नाही? तर चार ओळी खासदार nileshlanke यांच्यासाठी, त्यांचं काम नेमकं कसं आहे, तर शब्दांची पूजा करीत नाही नेते, तुम्ही ऐकलं तर, शब्दांची पूजा करीत नाही मी माणसांसाठी आरती गातो, ज्यांच्या गावात सूर्य नाही त्यांच्या हातात उजेड देतो, असं आपल्या खासदार साहेबांचं काम आहे. आणि म्हणून त्यांच्या एका शब्दाला आवाहन त्यांनी केलं रे केलं की माणसांची गर्दी जमा होते. आणि ही गर्दी फक्त दाखवण्यापुरती नसते प्रियंका, ही गर्दी असते काहीतरी आपला चांगला रिझल्ट येईल, सर्वसामान्य माणसाला आणि शेतकरी माणसाला काहीतरी त्याचा फायदा होईल यासाठीची ही गर्दी असते. पोलीस प्रशासनाच्या चुकीच्या कारभाराविरोधात हे उपोषण सुरू आहे. महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांचे नगर दक्षिण मधल्या तमाम जनतेच्या वतीने मनपूर्वक आभार आपण मानूया. जय हो.
दुसरे उपनिरीक्षक ते आहेर साहेब होते, ते म्हणे आतमध्ये जा म्हणे मॅडम, काहीतरी सेटलमेंट करून घ्या म्हणे. हा, मी एकटीच होते, माझ्या परिवारामध्ये माझा नवरा एकटा, आम्हाला फॅमिली भरपूर मोठी आहे, पण अशा टायमाला कोणी मी इथं बोलवलं नाही. काय लोकांचं काय गैरसमज आहे की यांनी खरंच चोऱ्या माऱ्या केल्या काय? आम्ही खूप खूप नेत्यांकडे गेलो, सगळ्यांकडे गेलो, म्हणे जाऊ दे आता झालं गेलं. अडीच लाख रुपये आम्ही दोन तासामध्ये तिथे भरले. तर आहेर सर, मी स्वतः होते, तुम्ही सीसीटीव्ही हे करा, अडीच लाख रुपये. तर ते काय बोलले, ते काय बोलले साहेब, ते काय बोलले की आम्हाला पैसे नको म्हणे. माझा नवरा आतमध्ये होता सर, त्यांनी मला जीव मागितला असता तर मी दिला असता तिथं, कारण आम्हाला परिस्थिती, लोक काय म्हणत होते की काय, तिथून मला बाहेर काढायचं होतं त्याला फक्त, आणि मी एकटीच होते तिथं. मी गेले, सगळ्या गोष्टी, आमचे सगळे जवळपासचे लोक सगळे आले आले तर साहेब म्हणे आम्हाला कोणी बोलायचं नाही, तू सगळे बाहेर निघा म्हणे, खाली व्हा, ही त्यांची भाषा होती तिथं. त्याच्यानंतर काय करायचं सर म्हणे आतमध्ये जा. मी आणि माझा दीर स्वतः आम्ही दोघं आतमध्ये गेलो, तर ते काय बोलले म्हणे पहिलं सोन्याचा बिस्किट द्यावं लागेल म्हणे तुम्हाला. तर म्हणलं बिस्किट कुठून आणायचं साहेब, आमची एवढी परिस्थिती नाहीये. म्हणे परिस्थिती नाही तर तुम्ही बाहेर निघा म्हणे, आणि त्याचं काय आम्ही पेपर लिंक करू, सगळं आउट करू, हे करू ते करू, कारवाई करू त्याला जेलमध्ये. त्या दिवशी होता साहेब शुक्रवार, माझं माझ्या माहितीनुसार शनिवार रविवार जामीन होत नाही, आणि जामीन गोष्टी भानगड करायला आम्ही तेही केल्या असत्या, पण याच्यामध्ये काय याचं नाव बदनाम झालं असतं की आम्ही ह्या गुन्ह्यामध्ये आहेच नाही. मग एवढं करून आमचं एक सोनार आहे की आमचं घरगुती संबंध आहे, आम्ही त्याच्याकडे गेलो, मी अडीच लाख रुपयाचं सोनं केलं, त्या पावत्या मी साहेबांकडे सगळे दिल्या, माझ्या नावाने मी केल्या. त्यांनी मोठं गंटन हे ते काय काय भरपूर गोष्टी सांगितल्या की एवढं याच्याकडे सोनं आहे म्हणे, आणि त्याही त्याला करून दिल्या. त्याच्यानंतर सात का काय एक दोन सात ग्रॅम कमी पडत होतं एक बदामाला, तर ते काय बोलले सात ग्रॅम आम्हाला पूर्णच वस्तू पाहिजे. ते सात ग्रॅमाचे सात हजार सुद्धा त्यांनी घेतले ऑनलाईन माझ्याकडनं तिथं. हो सगळं कंप्लेंट नाही. आणि मेन साहेब काय झालं, मी गोंधळून गेले, ह्या गोष्टीची मला कधी माहिती नाही. ऐका ना सर, ह्या गोष्टीची मला कधीच माहिती नव्हती की मी गोंधळून गेले. गोंधळून गेल्याच्या नंतर मला आम्हाला नंतर मग बरेचसे लोक म्हणले तुम्हाला त्यांनी पेपर दाखवला का, याची नोंद केली का? आम्हाला त्यांनी काहीच दाखवलं नाही. हा, मला ऍक्च्युली सर मी चेहरे बघितले ना, मी सगळे सांगत हे हे होते, मला काय कोणाची नावं माहित नाहीये तिथे, पण यांनी केलं. आज माझी सासू एम आय सी मध्ये कामाला आहे, आम्ही चांगल्या फॅमिलीतले, मी स्वतः एक टीचर आहे, म्हणून माझ्या सासूच्या आम्ही एफ डी मोडून अडीच लाख रुपयाचं सोनं भरून तिथे दिलं. जर आज आमची परिस्थिती नसती तर आज माझा नवरा जेलमध्ये असता, काय केलं असतं कुणी, कुणीच येत नाही. माझे वडील स्वतः साहेबांसोबत असतात, पण ते सुद्धा आले नाही गरजेला. मी काय लोकांचं सांगत नाही, माझे घरचे सुद्धा आले नाही. आज या महिन्याला एक महिना झाला सर, दुसरी काहीच नाही. मला कळलं की साहेबांनी असं असं केलं, मला फक्त काय हे जर चांगले चांगल्या घरचे हे जर त्याच्यावरून नावं घेऊन जर बदनाम करता तर यांना समोर आणलं पाहिजे सर. आणि मला तुम्ही समोर घेऊन जा, मी सपशेल यांचे नाव सांग, मला भीती नाही. हो, ते दोन एक आयर सरांचं मला नाव माहिती, तुम्ही जर कर्डिले साहेब पण होते, हा हो, जर चांगल्या कामासाठी जर हे करत, मला त्यांना बदनामी, त्यांच्याकडे पावर आहे, सगळ्या गोष्टी आहे साहेब. मग त्यांनी त्या शिवाजी शिवाजी कर्डिले, मला काय म्हणायचं होतं साहेब, तुमच्याकडे जर सगळं कळतं, तुमच्याकडे पावर आहे, तुम्ही त्याचा माझा नवरा तिथं जीव तुडून, मी ते काचेची जी खिडकी असते का दोन मिनिटं सर, ते काचेची जी खिडकी असते का वरती, मी आता पण त्या केबिनला घेऊन जाऊन मी रडत रडत अक्षरशः गेले. याचा आवाज मला आला की याला पट्ट्याने मारू का, ओरडत होता की साहेब नाही. जो समोरचा जो पोरगा होता का बिरजू, त्याचं नाव मला माहित नाही, त्याला बिरजूच म्हणता. हा म्हणता बिरजू सांग तू सांग, कधी माझ्याकडे दिलं तू? तर त्याला म्हणायचं तू शांत बस. त्या पट्टा नाही का आपलं दळणाचा, त्यांनी मारत होते. मी खिडकीच्या खालच्या पट्टीतून सगळं बघत होते साहेब. मी नंतर मला सहन नाही झालं, मी आरडाओरड केला तिथं, त्यांनी लगेच खिडक्या दरवाजा सगळं सील पॅक केलं. पण माझं एक मन म्हटलं, मी जर इथून उठून गेले त्याला खूप मारतील. मी शेवटपर्यंत तिथंच बसून राहिले खिडकीजवळ, खिडकीजवळ बसून राहिले. तर मग त्या बिरजूला म्हणे नाही सांग, तो पण भाडखाव बिरजू काय म्हणतो, नाही मला टी ट्वेंटी, अहो सर तो गाडीच चालवत नाही, त्याला गाडी येत नाही, त्याच्याकडे फोन नाही, त्याच्याकडे काहीच नाही. हा त्याला जर मग तुम्ही तो जर सांगतोय ना, मग माझं हा काय म्हटलं तेव्हा तिथं सरांना, सर तुम्ही चार दिवसाचं म्हणताय ना, चार दिवसापूर्वी माझ्याकडे सोनं आणून दिलं, तुम्ही महिनाभराचं सीसीटीव्ही चेक करा. आणि कुठं झालं हे आपलं मुठ्ठी चौक नाही का, चांदणी चौकातून एक जामखेड रोडला एक जातो एक घेड, आमचं घर त्याच्या पाठीमागे. कोणी जर चोरी घ्यायचं असेल तर घरापाशी कोणी घेईल का सर? नगर एवढं मोठं आहे, किती ठिकाण आहे. तो म्हणतो हा म्हणलं तुम्ही कॅमेरे चेक कर. तो तो साहेब काय म्हणतो, भाडखाव तू शिकवतो का ते याला फटके, ही कोणची पद्धत आहे तुमची? मी बोलले मर्डर केलेले लोक आज खुलेआम हिंडतात, तुम्ही जर आरोपी लोकांना काय असं करत नाही. आज तो बिरजू आज पण आतमध्ये काय केलं त्याला खानदान नाही सर, तो जेलमध्ये जरी मेला ना तर त्याचं कोणी नाहीये, त्याला आई नाही, बाप नाही, बहीण नाही, कोणी नाही. पण चांगल्या घरातल्या लोकांना तुम्ही अत्याचार करता. माझी सासू आज पासष्ट वर्षाची, मला वयाचं तेवीस वर्ष चालली सर, माझ्या लग्नाला फक्त दोन वर्ष झाले. हजार आतमध्ये असतं तुम्ही काय केलं असतं आज? हा आहे आमच्याकडे. मी सरांना एवढे म्हटलं त्याला गरज नाही चोऱ्या मारायला, त्याचे सगळं बॅकग्राऊंड चेक केलं, त्याच्या आई बापाने जेवढं आम्हाला पाहिजे तेवढी प्रॉपर्टी आमच्याकडे आहे. चोऱ्या करून आम्हाला काय करायचंय? आज पण म्हणते मी सर तुम्हाला छाती ठोकपणे सांगते, बिरजूनी चोऱ्या केल्या आणि ते सारसनगर मध्येच चोरटे, पण याचा तपास कुणीच केलेला नाही. हा तुम्ही हा तपास करायला पाहिजे होता ना. आणि आम्ही इथे आलो पण नसतो साहेब, पण साहेबांमुळे फक्त मी इथं आलेली आहे. याच्यासोबतचे भरपूर पोरं आम्ही सगळ्यांना त्याला पर्सनली कॉन्टॅक्ट केलं, सगळे भीतीमुळे कुणीच येत नाहीये इथे. त्याच्यानंतर चार दिवसानंतर आमच्या सोलापूर रोडला चेन स्नॅचिंग सात सात वाजता, तुम्हाला माहिती आहे सर, तुम्हाला चांगलं माहिती आहे, नीता बर्वे म्हणून त्यांच्या गळ्यातली चेन उडली, सीसीटीव्ही आहेत सगळे सर, पण अजूनही चोर पकडला नाही. का बरं? सगळे प्रूफ आहे आज पण माझ्या मोबाईल मध्ये सगळे. नीता बर्वे म्हणून त्यांच्या आमच्या घराच्या चेन, आमच्या घराला सीसीटीव्ही कॅमेरे, त्याच्यामुळे पूर्ण चोरटे गाडी बेडी सगळं आलं. मग का नाही यांनी तपास लावला? मेन चोरटे तर बाहेर फिरतात, बाकीच्या पण तुम्ही पैसे वसूल करता का? मला काय नाही, मला न्याय पाहिजे. माझ्या अडीच लाख रुपये मला व्याजासकट पाहिजे. आम्ही व्याज भरून पैसे भरलेले आहे तिथं.
तुम्ही आहात म्हणून आज इथे आम्हाला व्यासपीठ मिळाले बोलण्यासाठी. इथे इतका त्रास देतोय पोलीस प्रशासन आम्हाला गेली तीन महिन्यापासून. गेली तीन गेली कृपया मीडियाने माझी सर्व सर्व न्यूज न्यूज सर्व चॅनलला द्यावी, जेणेकरून सर्व महिलांना याच्यातून एक शिकवण मिळेल की निलेश लंके साहेब आहेत म्हणून आज हे बोलण्यासाठी मला एक व्यासपीठ मिळतंय. गेली तीन महिने झाले मी एस पी ऑफिसला, त्यानंतर भिंगार पोलीस स्टेशनला, भिंगार कॅम्पला चकरा मारते. माननीय योगेश राजगुरू यांनी माझी इतकी हॅरेसमेंट केलेली आहे. ऐंशी हजार रुपये एक पतसंस्थेत, ओम नागरी पतसंस्थेचा कारभारी सीताराम नेटके म्हणून माणूस आहे, तो आमचा रिलेटिव्ह लागतो, त्याने ऐंशी हजार रुपयाची फसवणूक करून मला या लोकांनी इतका त्रास दिला या पोलिसांनी. त्यात विशेषतः माननीय योगेश राजगुरू साहेबांनी मला आतमध्ये सुद्धा घेतलं गेलं नाही. मी तक्रार घेऊन गेल्यानंतर त्यानंतर मी साहेबांना फोन केला, निलेशजी लंके साहेबांना फोन केला, साहेबांचा फोन होऊनही त्यांनी सदर व्यक्तीला बोलावून घेत घेतलं नाही. अशा प्रकारे तीन महिने झाले आणि शेवटी ऍडिशनल एस पी साहेबांना मी भेटले, साहेबांनी दखल घेतली. ऍडिशनल एस पी साहेबांचे मी आभार मानते, त्यांनी दोन वेळा आम्हाला भिंगार पोलीस पोलीस स्टेशनला पाठवलं. तिथं गेल्यानंतर ऍडिशनल एस पी साहेबांचा आदेश सुद्धा व्यवस्थित पाळण्यात येत नाही. माननीय योगेश गुरु राज योगेश राजगुरू यांचं निलंबन करण्यात यावं अशी माझी सर्व महिलांच्या वतीने आणि नगरकरांच्या वतीने मागणी निलेश लंके साहेब यांच्याकडे. आणि जे काय ऐंशी हजार आहेत त्यांनी फसवलंय आणि तो माणूस म्हणतो की यांच्याकडे माझे सहा तोळे आहेत, असं आहे तसं आहे, तरीही हे जे तपास अधिकारी गारुडकर आणि माननीय योगेश राजगुरू यांनी पाणी लावून लावून तो विषय इतका चघळवला आणि त्याला खत पाणी घालण्यात आलं. आणि मला ऐंशी हजारासाठी सुरुवातीला म्हणे तुमच्याकडे पुरावा नाही, पोलीस काय पैसे काढून द्यायला बसलेत का वगैरे असं तसं, अशा प्रकारे इतकी हॅरेसमेंट माझी योगेश राजगुरू साहेबांनी केलेली आहे. तर त्यांची तात्काळ निलंबन माननीय निलेश लंके साहेबांनी करण्यात यावं अशी माझी अशी माझी अशी माझी विनंती आहे. साहेब, जर माझे ऐंशी हजार तो भरत नसेल तर त्याचे सहा तोळे कसे माझ्याकडं? हे हा पोलीस प्रशासनाला प्रश्न पडला का नाही? साहेब साहेब निलेश लंके साहेब, सदर व्यक्तीचं माझ्याकडे रेकॉर्डिंग असून ज्या दरम्यान त्या व्यक्तीला बोलावून घेण्यात आलं त्यावेळेस मी रेकॉर्डिंग केलं तर पोलिसांनी मला मज्जाव घातला नंतर की तुम्ही बाहेर फोन ठेवायचा का, रेकॉर्डिंग का करू नये आम्ही जर आमच्यावर अन्याय होत असेल तर. रेकॉर्डिंग केलं, तिथून पुढे मला धारेवर धरण्यात आलं आणि सदर व्यक्तीला वाचवण्याचा प्रयत्न यात होतोय. सदर व्यक्तीवर जामीनपात्र गुन्हा दाखल करण्यात यावा अशी माझी नम्र विनंती.
अच्छा हो ना, तो पूरे तालुका में कोई गलत जगह पे पेशाब भी नहीं कर सकता. मला वाटलं खूप एस पी साहेब चांगले आहेत. साहेब, तुमच्या स्थानिक गावातून आम्ही माहिती घेतली बरं का, तुमच्या पण प्रगतीची आमच्याकडे माहिती आहे.
खूप मोठी माहिती आहे, आम्हाला बोलायला लावू नका. आता झालं, तुम्ही आपलं बाळ बोरिया बिस्तर आवरा आणि आपल्या जिल्ह्याच्या बाहेर सुखाच्या ठिकाणी जा. आहेर साहेब, तुम्ही सुद्धा इकडं तिकडं नाही, यांच्या कंट्रोलला बदल्या करा, यांच्या कुठे ठेवू नका. कर्डिलेची बदली परत कुठे केली आहे? इथं याला सायबरला केली. अरे सायबर म्हणजे काय? उघड चौकशी चालू आहे, निलंबित कर्मचारी आहे, कसं तिची माफ केली? अँटी करप्शनच्या कारवाईवर सुद्धा माझं प्रश्नचिन्ह आहे. अँटी करप्शनच्या खबरा सुद्धा लीक होत्यात, हप्ते चालू आहे, कसे कारवाई सक्सेस होत नाही? हिंगोली ट्रॅप ट्रॅप होतं, सक्सेस होतं नगरमध्ये, पालिकेत. नगरचे का नाही सक्सेस होत? का सक्सेस होत नाही पालिकेमध्ये? याचा अर्थ हप्ते चालू आहे, ही सगळी मिनी बघा चालू आहे साहेब. हे पार्लमेंटमध्ये तुम्हाला उचलावं लागेल. जनतेच्या हितासाठी तुम्हाला प्रश्न मांडावे लागतील. भले कारवाई होऊ अगर नाही होऊ, यांना जनतेसमोर यांचे खरे चेहरे येऊ द्या. हे जनतेचे सेवक आहेत, यांना पिस्टल दिली, वर्दी दिली म्हणजे काय काय हुकुमशाही नाही झाले. हे जर स्वराज्यात असते ना तर माझ्या राजांनी यांना चौरंगा करायचं सांगितलं असतं. ते प्रकार नाही तर दडपले जाते, मारहाण केली जाते. आता शेवगावला झालं, तो मांजर डोळे मिटून दूध पिते म्हणजे तिला वाटतं कोणीच पाहत नाही. एस पी साहेबाला माहिती नाही का? या जिल्ह्याचे कलेक्टर कर्डिले साहेब, कलेक्टर म्हणतो मी, कलेक्टर कलेक्टर आहेत ते, पैसे गोळा करणारे, यांच्यावर अँटी करप्शनची उघड चौकशी चालू आहे. उघड चौकशी दरम्यान शिर्डी न्याय मंदिरामध्ये बंदोबस्तासाठी यांना नेमलं आणि तिथून कुठे आले वशिल्याने आपल्या सायबर सेलकडे आले. सायबर सेलकडे आल्यानंतर हळूहळू चोर मार्गाने हे कुठे एलसीबी मध्ये आले आणि एलसीबी मध्ये येऊन यांनी आपलं प्रस्थान बसवलं. नेते, मी पहिलं ऐकलं होतं की ठेका कशा कशाचा होतो, एखाद्या रस्त्याचा ठेका होतो, एखाद्या पथदिव्याच्या कामाचा ठेका होतो, पण इथं अमुक अमुक जिल्ह्याला कोण एसपी नेमायचा याचं टेंडर होतं, टेंडर. आणि ते टेंडर भरण्याचं काम हे कर्डिले साहेब करतात. आपले कर्डिले साहेब हे लोकांना सांगतेत, पकडून आणला ना आरोपी, त्याला सांगतेत, साहेब एसपी साहेब माझ्या शब्दाच्या पुढे नाहीत, मी सांगतो ना एवढे पैसे द्यावा लागते, एसपी ची काय ताकद आहे. मग हे झाले कलेक्टर आणि एसपी साहेब झाले दिनेश आहेर साहेब, बरोबर. माझ्याकडे कॉल रेकॉर्डिंग आहे, कॉल रेकॉर्डिंग मी बोगस बोलत नाही, माझी माहिती घ्या. कोणत्याही पोलीस ठाण्यामध्ये विदाऊट सीसीटीव्ही फुटेज काम करता येत नाही. सर्वोच्च न्यायालयाचे आणि उच्च न्यायालयाचे आदेश आहेत. तुमच्या एलसीबीच्या ऑफिसमध्ये आहे का सीसीटीव्ही फुटेज? कोणी सामान्य नागरिकांना त्या ताईने सांगितलं त्याला बेदम मारायचं आणि त्याच्याकडून खंडणी काढायची. खरे दरोडेखोर एलसीबीची टीम आहे, खरे दरोडेखोर आहेत. न्यायालयाच्या आदेशाचा आणि कायद्याचा सुद्धा हे भंग करतात.
याच्या संदर्भात सगळी माहिती घेऊन जनहित याचिका दाखल करणार आम्ही. अरे चाललंय काय? तुम्ही लोकशाहीमध्ये आहेत का तुम्ही एखाद्या हुकुमशाहीमध्ये चाललेत? काय करलंय पोलिसाच्या नाव? अरे वर्दी म्हणल्यानंतर खूप इज्जतीने नाव घेतलं जातं. आजही काही कर्मचारी येतात, प्रामाणिक कर्मचाऱ्याला साईड ब्रँचला बसवलं जातं आणि हप्तेखोर या ठिकाणी त्यांच्यावर दोष आरोप आहेत. साहेब, कॉन्स्टेबलला पिस्टल घेऊन जाता येतं का घरी? एस पी साहेबांनी यांना पिस्टल कसे दिले याची चौकशी करा. कर्डिले, गोसावी, गोरे घरी पिस्टल घेऊन जाते, कसं काय पिस्टल आहेत? आणि आवर्जून माझ्याकडे पुरावे येतं. गिरवले मामाचं काय झालं ना, हे उकरून काढावं लागल. मर्डर झालेला त्यांचा, यांनी मारहाण केलेली आहे. यांचे नार्को अनालिसिस करावं लागते एलसीबी मधले, यांनी मारहाण केलेली यांना आणि त्याच्यामध्ये जीव गेलेला आहे. साहेब, आमच्या पाथर्डी पोलीस स्टेशन मध्ये उदाहरण सांगतो, माहिती घेतली. अहो आठ आठ वर्ष झाली एक एक कर्मचारी तिथंच आहे, हप्ते गोळा करतोय. मुरमाचे हप्ते, बिंगोचे हप्ते, पुढे आणखीन मुतारीचे काय दोन नंबर चालले त्याचे हप्ते, मुतारीत सुद्धा काही सोडलं नाही यांनी. वडापाव वाल्याकडून हप्ते, चहावाल्याकडून हप्ते, सोनाराकडून हप्ते. अरे काय ते हप्त्याचं सरकार आहे का काय? काल परवा समजलं, आयर साहेब आणि कर्डिले साहेब आष्टीला गेले एका नेत्याकडं. म्हणले साहेब आमच्यावर लय खोटे आरोप झाले, तेवढं फडणवीस साहेबांना सांगा आमच्यावर खोटे आरोप आहे, आम्हाला इथंच ठेवा. साहेब मी पुढे जाऊन दोन पावले जरी एलसीबी संदर्भात आंदोलन असलं ना, मी पुढे जाऊन सांगतो त्याच्यामध्ये एसपी साहेब सामील आहेत. एसपी साहेबाला इथून हटवा तर जिल्ह्याची काय कायदा आणि सुव्यवस्था सुधरल. मी पोटतिडकीने बोलतोय, प्रत्येक माणूस येतोय या ठिकाणी. माझ्या माता भगिनीच्या डोळ्यातून आसू आले. साहेब, हरामाचा पैसा तुम्हाला सुख देणार नाही, तुमचे लेकरं अपंग तयार होते. आणखी पुढे जाऊन सांगायला लावू नका कुणाचा पैसा येऊ, तळतळाट घेऊ नका. तुम्हाला कायद्याने अधिकार दिला, कायद्याने वागा. साहेब पुढे जाऊन सांगतो, दरोड्यातले आरोपी सोडायचे, यांची सिटिंग कुठपर्यंत माहिती का? कोर्टापर्यंत सिटिंग आहे. काल जिल्हा कोर्टात काय झालं माहिती घ्या, किती तमाशा झालाय. कोर्टापर्यंत सिटिंग लावून जामीन देण्याचे प्रकार आपल्या इथे जिल्ह्यात सुरू झाले. अरे लॉ अँड ऑर्डर आहे का नाही? काय चाललंय? मीडियाने याची दखल घ्यावी, वेळेस दखल घ्यावी. आपल्या पत्रकार बांधवावर किती हल्ले झालेत, पोलीस दखल घेतात का? आपल्याला आंदोलन करावं लागतंय. अँटी करप्शननी रेड मारू नये म्हणून प्रत्येक पोलीस ठाण्यात, आमच्या पाथर्डी पोलीस ठाण्यात चौकी बसवली. या साहेबाला विचारलं, म्हणले नाही नाही, कोणी पण येतं. अरे पब्लिक ऑफिस आहे, पब्लिक ऑफिस मध्ये बंधन नसतं, कोणीही सामान्य नागरिक येऊ शकतो. माझ्या भारतीय राज्यघटनेने मला अधिकार दिलेला आहे.